आजच्या कार्यक्रमाच्या उद्घाटक सन्माननीय अमृताताई पवार यांनी जे विठ्ठल मंदिरासाठी स्वतः प्रयत्न करून निधी मंजूर करून आणला, त्याबद्दल भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि ताई विशेष मतदारसंघात काम करायला लागल्या भारतीय जनता पार्टीच्या सोबत, तर त्यावेळेस ग्रामीण भागातल्या पदाधिकाऱ्यांना संजीवनी मिळाली, चेतना मिळाली, नाही तर ते वंचित होते. यापूर्वी आता दिवर लेखन असो किंवा कुठलाही प्रोग्राम वरून यायचा, तो केवळ कागदावर असायचा, बूथ प्रमुख दिले जायचे कागदावर, पण आता पूर्ण कन्फर्म होऊन जातं सगळ्या गोष्टी. तुमच्या मतीने त्यांना पण ऊर्जा मिळाली. ह्या सर्वांचा लाभ हा तुम्हाला नक्कीच होणार आहे. सर्व पदाधिकारी कार्यकर्ते हे सोबतच आहे आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
आहेत. संतोष केंद्रेंच्या तिथे एकदा ताई आल्या होत्या, मी फर्स्ट टाइम ताईंना म्हटलं मी पक्षात काम करत नाही, पाच वर्ष थांबलोय, पण आमचं विठ्ठल मंदिराचं काम आहे तेवढं तुम्ही ताईंनी ते एका शब्दावर हे काम धरलं ताईंचं, त्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे.
अंदरसूल विठ्ठल मंदिर येथे अमृताताई वसंतराव पवार यांच्या विशेष प्रयत्नातून व संतोष आत्माराम केंद्रे यांच्या पाठपुराव्याने पंचवीस पंधरा मूलभूत सुविधा योजना अंतर्गत विठ्ठल मंदिर गणपती चौक अंदरसूल येथे फेवर ब्लॉक विकास कामांचे भूमिपूजन आज अमृताताई पवार यांच्या उपस्थितीत पार पडले. या कार्यक्रमाच्या प्रसंगी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सर्व पदाधिकारी, अंदरसूल ग्रामपंचायत तसेच प्रमोद सस्कर ज्येष्ठ नेते भाजपा, संतोष आत्माराम केंद्रे जिल्हा सरचिटणीस नाशिक, बंडूशेठ क्षीरसागर माजी नगराध्यक्ष येवला, मनोज दिवटे प्रदेशाध्यक्ष विणकर आघाडी, नानासाहेब लहरे अध्यक्ष येवला पूर्व, बाळासाहेब कुरे अध्यक्ष येवला पश्चिम, बापू वाडेकर जिल्हा उपाध्यक्ष नाशिक, मयूर रवींद्र मेघराज प्रांतिक सदस्य युवा मोर्चा, समीर समदडिया जिल्हा अध्यक्ष नाशिक, राजूसिंग परदेशी जिल्हा सरचिटणीस ओबीसी, गणेश गायकवाड तालुका सरचिटणीस येवला, महेश देशमुख तालुका सरचिटणीस येवला, लक्ष्मण सुरासे तालुका सरचिटणीस येवला, मच्छिंद्र हाडोळे तालुका सरचिटणीस येवला, जगदीश पटेल तालुका अध्यक्ष युवा मोर्चा येवला, दत्ताजी सानप, संजय भोसले, धीरज परदेशी, संतोष मुत्ता, केशव देशमुख, दीपक शेठ जैन, विठ्ठल मंदिर यांचे अध्यक्ष, विश्वस्त, गावातील प्रतिष्ठित नागरिक, तरुण मंडळ, महिला भगिनी व सर्वपक्षीय नेते उपस्थित होते.